राज्यातील स्वच्छ शहरांमध्ये पिंपरी चिंचवडला पहिल्या क्रमांकाचे बक्षीस, परंतु खरंच उद्योगनगरी एक नंबरचं स्वच्छ शहर आहे का याविषयी शंका. नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात आपला आवाज न्यूज नेटवर्क. पिंपरी चिंचवड शहराने स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रात प्रथम क्रमांक आणि देशभरातील मिलियन प्लस शहरांमध्ये सातवा क्रमांक पटकावल्याचा एकीकडे अभिमान बाळगला जात आहे. मात्र प्रत्यक्षात शहरातील अनेक भागात अजूनही मोठ्या प्रमाणावर कचरा असून नागरिकांना प्रदूषण आणि सार्वजनिक आरोग्याच्या प्रश्नाला तोंड द्यावे लागत आहे. Kalewadi, Rahatani, Wakad, Bhosari, M I D C, Chikhli, Kudalwadi यासारख्या परिसरामध्ये कचरा वेळेवर उचलला जात नाही, तर काही ठिकाणी तो खुलेआम रस्त्यांवर टाकला जातो. अनेक हाऊसिंग सोसायट्यांमधून कचरा उचलण्यास विलंब होतो, तर दुसरीकडे हाऊसिंग सोसायटीमध्ये सांडपाणी सर्रास सोडले जात असल्याने दुर्गंधी आणि मच्छरांचा उपद्रव होत आहे. शहरातील हवा प्रदूषणाची पातळी ही चिंताजनक आहे. P M two point five आणि पी एम टेन या सूक्ष्म कणांचे प्रमाण राष्ट्रीय मर्यादेपेक्षा जास्त असून विशेषतः भोसरी, निगडी, आकुर्डी आणि एम I D C परिसरात औद्योगिक धुरामुळे नागरिकांना श्वास घेणे कठीण होत आहे. ध्वनी प्रदूषणही वाढले असून गजबजलेल्या भागांमध्ये आवाजाची पातळी ऐंशी ते नव्वद डेसिबलच्या पुढे जाते. याशिवाय संत तुकाराम नगर व काही हॉस्पिटलजवळ बायोमेडिकल कचरा खुलेआम टाकण्यात येत असल्याचे प्रकार उघडकीस आले आहेत, जे आरोग्यास गंभीर धोका निर्माण करतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर स्वच्छ शहर म्हणून मिळालेला मान काहीसा न पटणारा वाटतो, कारण प्रत्यक्ष अनुभव वेगळाच काहीतरी सांगतो आहे. नागरिकांचा सहभाग असला तरी व्यवस्थापनातील त्रुटी, प्रदूषण नियंत्रणात अपयश आणि औद्योगिक कचऱ्याच्या समस्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे शहराचे हे यश केवळ कागदावरच दिसत आहे. एम I D C साठी अजूनही गेल्या कित्येक वर्षात एस टी पी झालेला नाही, त्यामुळे उद्योग आणि कारखान्याचे रसायन मिश्रित पाणी थेट नदीत सोडले जाते. परिणामी पवना, इंद्रायणी आणि मुळा या नद्यांना शहरात गटाराचे स्वरूप आले आहे. एकूणच शहराची वरील स्थिती लक्षात घेता पिंपरी चिंचवड महापालिका म्हणजे आपल्या शहराला मिळालेला स्वच्छतेचा राज्यातील हा पहिल्या क्रमांकाचा पुरस्काराला आपण खरंच पात्र आहोत का, हा प्रश्न मनात उभा राहतो. स्वच्छतेचा खरा पुरस्कार हा मेडल आणि रँकमध्ये असतो की नागरिकांच्या स्वच्छ श्वासात आणि त्यांच्या आरोग्यात, हेही ध्यानात घेतले पाहिजे. हे यश खरोखर आपले आहे का की केवळ अहवालातला एक आकडा, नंबर? निर्णय तुमचा, कारण शहर तुमचं आहे. पिंपरी चिंचवडकरांनो, खरंच तुम्हाला वाटतं का की आपले शहर हे राज्यात स्वच्छतेत नंबर वन वर आहे? तसे नसेल तर तुमचं या पुरस्कारावर काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी पाहत रहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.